जिल्हाधिकारी पवनीत कौर, मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पांडा व समाज कल्याण आदर्श जिला दिव्यांग पुनर्वसन केंद्र अपंग जीवन विकास संस्था अमरावती के संयुक्त तत्वाधान में बुधवार को Dharni के उपजिला अस्पताल में वैश्विक पहचान पत्र नोंदणी शिविर आयोजित किया गया था। इस महत्वपूर्ण शिविर में बड़ी संख्या में दिव्यांगों ने अपनी उपस्थिति दर्शाते हुए अपनी नोंद दर्ज की। मेलघाट में दिव्यांगों की बड़ी संख्या है। इनमें कुछ दिव्यांग नागरिक ऐसे भी हैं जो शिविर तक नहीं पहुंच पाते हैं। दिव्यांगों को शासन की सभी तरह की सुविधा का लाभ मिल सके तथा दिव्यांगों को पहचान हासिल हो सके, इस महत्वाकांक्षी उद्देश्य को लेकर जिले की जिलाधिकारी पवनीत कौर तथा जिले के मुख्य कार्यकारी अधिकारी पांडा के प्रयास से वैश्विक पहचान पत्र शिविर आयोजित किया गया है, जिसमें उपस्थित दिव्यांगों की नोंद कर आगामी आने वाले एक माह में सभी दिव्यांगों को पहचान पत्र तथा आने वाले समय में जरूरतमंद दिव्यांगों को साहित्य वितरण करने के प्रयास शिविर के माध्यम से पूर्ण किए जाएंगे। ऐसी जानकारी शिविर के दौरान अमरावती के kishor borkar ने उपस्थित मीडिया को दी।
अमरावतीचे जिल्हाधिकारी माननीय पवनीत कौर मॅडम आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा यांच्या सहकार्याने, मदतीने आणि आमचं जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आणि समाज कल्याण विभाग या सगळ्यांच्या विद्यमानाने आज इथे दिव्यांग व्यक्तींना त्यांना लागणारे जे साहित्य आहेत, जसं तीन चाकी सायकल आहे, मोटराईज बॅटरीची सायकल आहे, श्रवणयंत्र आहेत, कॅलिपर्स आहेत, हात पायाचे बूट आहेत, अंधांसाठी ब्रेल लिपी आणि हे ब्रेल लिपी आणि अंधकाठी आणि मतिमंद विद्यार्थ्यांसाठी किंवा व्यक्तींसाठी शैक्षणिक किट, ज्याच्यामुळे मतिमंद विद्यार्थ्यांमध्ये चेतना आणि ओळख निर्माण होते असा एक संच असतो, तो संच आणि त्याचबरोबर UDID card, जे कार्ड आज भारत सरकारने निर्गमित केलं आहे, ज्या कार्डाद्वारे सगळ्या सोयीसुविधा मिळण्यासाठी त्याला युनिक ID card म्हणतो आपण, त्याची नोंदणी, असं एक एकत्रित शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. मी सर्वप्रथम Dharni येथील नागरिक, येथील अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर्स, नर्सेस, नागरिक आणि तुमच्यासारखे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि आमचे पत्रकार बांधव यांचे आभार यासाठी मानतो की आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे शिबिर सकाळपासनं अगदी व्यवस्थित यशस्वीपणे राबवलं जात आहे.
दिव्यांगों की नोंद शिविर तक नहीं पहुंचने वाले अधिकांश दिव्यांगों के पहचान पत्र के संदर्भ में जल्दी ही उचित कदम उठाए जाएंगे। ग्रामीण स्तर पर ग्राम सचिव व आशा कार्यकर्ताओं की मदद से ग्रामों के दिव्यांगों को पहचान पत्र मुहैया किए जाएंगे। इस तरह की जानकारी भी kishor borkar ने विदर्भ न्यूज से बोलते हुए दी।
धारणीसारख्या ठिकाणी जाऊन असे शिबिर आयोजित करून त्यांना शासनाच्या मदतीचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न आमचा असतो. त्याचं कारण असं की Dharni ते अमरावती हे अंतरच आज 200 किलोमीटर आहे. धारणीमधला आमचा आदिवासी बांधव हा एका दिवसात शहरात जाऊन येऊ शकत, राहू शकत नाही, येऊ शकत नाही, राहण्याची सोय नाही आणि म्हणून या सुविधा या ठिकाणी आम्ही पुरवण्याचा आपल्या मदतीने प्रयत्न असतो. याच निमित्ताने माझं शासनाच्या इतरही विभागांना विनंती राहील की शासनाच्या ज्या काही योजना आहेत, त्यांचे जे काही स्टॉल आहेत, ते सुद्धा असेच शिबिरं आयोजित करून या ठिकाणी त्यांनी देण्याचा प्रयत्न करावा, असा मानस आमच्या जिल्हाधिकारी मॅडम यांचा आहे. आज या ठिकाणी आम्ही प्रथमतः अशी ओळख म्हणजे दिव्यांग व्यक्तींना काय पाहिजे आहे याचा आज नोंदणी शिबिर आहे आणि यानंतर मग याचं साहित्य शासनाकडनं उपलब्ध नजीकच्या काळात लवकरच होईल. म्हणजे अंदाज एक महिन्यापर्यंत या सर्वांना निःशुल्क त्यांना लागणारे जे साहित्य आहे याच ठिकाणी वितरित करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
Dharni उपजिला अस्पताल में आयोजित वैश्विक पहचान पत्र नोंदणी शिविर को पूरी यंत्रणा के साथ kishor borkar ने भेंट देते हुए शिविर का यंत्रणा के साथ निरीक्षण किया. उपस्थित दिव्यांगों तथा उनके परिजनों से संवाद साधते हुए उनके शिविर की संपूर्ण जानकारी दी तथा शिविर का सभी दिव्यांगों से लाभ उठाने का आह्वान kishor borkar ने किया है. यह विशेष सुलेमान मेमन, शकील अहमद, तस्मीन शेख के साथ जुगल किशोर जायसवाल, विदर्भ न्यूज, धारणी.